सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण अहिल्यानगर येथील रहिवासी असलेल्या ताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. अशी प्रचिती यायला खरंच भाग्य लागतं आणि ताईंची जी सेवा होती ती खरंच स्वामीपर्यंत पोचली. अशी जर सेवा जर प्रत्येकाने केली तर प्रत्येकाच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. चला तर मग या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी अहिल्यानगर येथील राहुरी तालुका येथील रहिवासी आहे. माझे नाव सौ संगीता रामदास शिंदे असे आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव शेअर करत आहे. तसं तर मी स्वामी सेवेत आल्यापासनं स्वामींनी मला असंख्य अनुभव दिले आहे. मी स्वामी सेवेत येऊन फक्त पाच ते सहा वर्ष झाले असतील, खूप दिवसही झाले नाही, पण यामध्ये स्वामींनी माझी प्रत्येक इच्छा पूर्ण केली असे म्हणायला देखील हरकत नाही. मी स्वामींची फार काही सेवा करत नाही, फक्त रोज एक स्वामीचरित्र वाचते, अकरा वेळेस तारक मंत्र आणि अकरा माळी जप एवढीच सेवा. आणि जर मठामध्ये काही कार्यक्रम वगैरे असेल, कुठलाही पाठ असेल, तेथे मी आपली हजेरी लावते आणि आठवड्यातून एक दिवस आरतीला मी जाते. एवढी माझी ही सेवा आहे आणि ती स्वामींपर्यंत पोहोचते याचा मला खूप आनंद आहे. मी स्वामी सेवेमध्ये कशी आली स्वामी भक्तांनो, ते मी तुम्हाला सांगते. स्वामी सेवेत येण्याचं कारण एकच होतं, ते म्हणजे माझा मुलगा. माझा मुलगा हा तीन चार वर्षाचा झाला, पण त्याच्यामध्ये एवढी इम्प्रूव्हमेंट नव्हती. तो थोडासा असा मंदसारखा करत होता, जे नॉर्मल मुलं असते त्यांच्यासारखा तो नव्हता. त्यामुळे आम्हाला खूप टेन्शन यायचं. आम्ही प्रत्येक दवाखान्यामध्ये त्याला घेऊन गेलो, प्रत्येक हॉस्पिटलमध्ये बघितलं, पण कुठेही त्याला इलाज होत नव्हता. डॉक्टर म्हणायचे त्याची मानसिक स्थितीही व्यवस्थित नाही, तो असाच अपंग राहील, असं डॉक्टर जेव्हा म्हणायचे त्यावेळेस खूप मला वाईट वाटायचं. आणि त्याच दरम्यान काय झालं की आमच्या इथे नवीन स्वामींचं केंद्र हे सुरू झालेलं होतं आणि त्यामुळे माझ्या मैत्रिणी तिथे जायच्या आणि त्यांनी मला सांगितलं की ते स्वामींच्या मठामध्ये ये. मी स्वामींच्या मठात जाणं सुरू केलं आणि स्वामींकडे एकच गाऱ्हाणं मागायचे की हा मुलगा माझा नसून हा मुलगा तुमचा आहे, तुम्हीच काय असेल ते करा, त्याला व्यवस्थित बरं करा, एवढंच माझं मागणं आहे. नॉर्मल मुलासारखं त्याला करा, कारण एखादी व्यक्ती जर त्याला काही बोलली, हसली तर तो त्रास मला होतो, मला होतो म्हणजेच तो तुम्हाला होतो, कारण तो तुमचा मुलगा आहे, माझा नाही, असं स्वामींना म्हणायचे. आणि मग मी मठामध्ये सेवा वगैरे घेतली.
मठात सेवा घेतल्यानंतर मला गुरुचरित्राचे पारायण करायला सांगितले होते. मग मी गुरुचरित्राचे पारायण केले आणि काय आश्चर्य, सात गुरुचरित्राच्या पारायणामध्ये माझा मुलगा हा पहिल्यासारखा नॉर्मल व्यवस्थित झाला होता. याचा सर्वांना खूप मोठा म्हणजे चमत्कार वाटला की हो कसा चमत्कार घडला म्हणून. असा हा मुलगा अचानक किती छान हुशार व्यवस्थित झाला. तोही महाराजांची सेवा करतो. आणि माझ्या मुलाचा हा अनुभव बघितल्यामुळे आमच्या घरातील सर्वजण हे सेवेकरी झाले आणि आम्ही स्वामींची खूप मनापासून सेवा करू लागलो. त्यानंतर असेच दिवस सुरूच होते आणि काय झालं की मठामध्ये सप्ताह बसला होता. स्वामी जयंतीनिमित्त जेव्हा सप्ताह बसला तेव्हा मी देखील गुरुचरित्र पारायणाला बसली होते. सप्ताह वगैरे झाला, सर्व काही झालं, खूप सेवा छान स्वामींनी माझ्याकडून करून घेतला घेतली. सेवा झाल्यानंतर काय झालं की मला खूप असा श्वास घ्यायला त्रास होत होता आणि तो खूप असं थकल्यासारखं वाटायचं, अक्ष अशक्तपणा खूप आला होता. म्हणून मी सहज हॉस्पिटलला गेले तर डॉक्टरांनी रिपोर्ट वगैरे केले तर डॉक्टर म्हटले की तो आपल्याला फुफ्फुसाचा सर्व काही व्यवस्थित बघावं लागेल. मग माझे सर्व काही टेस्ट वगैरे केल्या तर त्याच्यात कळलं की मला फुफ्फुसाचा कॅन्सर झाला आहे. हे कळल्यानंतर माझ्या तर पायाखालची जमीन गेली. घरचे ज सर्वजण खूप हादरले. आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न पुढं पडला. मग गुरुवारी मठामध्ये प्रश्नोत्तर सेवा होती, मी तिथे गेले आणि माझा प्रश्न सांगितला की असं असं मला झालं आहे. तर त्यांनी मला स्वामींची स्वामीचरित्र पारायण, नवनाथ पारायण, गुरुचरित्र पारायण आणि तारक मंत्राचं तीर्थ घ्या असं सांगितलं आणि सप्तरंगीचा काढा त्यांनी मला दिला आणि तो काढा तुम्ही रोज घ्या असं सांगितलं. बघा तुमचा कॅन्सर बरा होईल असं म्हटले. डॉक्टर तर म्हणत होते की शंभर टक्के म्हणजे बरा होणार नाही म्हणून. आता माझा डॉक्टरांपेक्षा स्वामींवरती फार विश्वास होता. मी ती सेवा सुरू केली. आज एक वर्ष पलटून गेलं. आम्ही दर महिन्याला हॉस्पिटलला जायचो, सर्व काही करायचो, पण जे होतं तेच होतं. सेवा तर सर्व झाल्या होत्या, जेवढं सांगितलं तेवढ्या. खूप टेन्शन यायचं. आता आपल्याला कळाल्यानंतर आपल्याला कॅन्सर आहे, आपण फार दिवस जगणार नाही असं कळल्यानंतर प्रत्येकाला किती टेन्शन येतं, प्रत्येकाला आपल्या मुलांची काळजी वाटते. तशीच मलाही वाटायची. स्वामींपुढे जाऊन मी खूप रडायची की स्वामी, हे माझ्या आयुष्यात का बरं आलं? मला माझे मुलं थोडे मोठे झाले असते तर काहीच वाटलं नसतं. माझ्या आयुष्यात खूप मोठं संकट तुम्ही आणलं, हे निवारण्याचं काम तुम्हीच करा. डॉक्टरांवर माझा विश्वास नाही, पण तुमच्यावरती माझा फार विश्वास आहे असं स्वामींना म्हणून मी खूप अंतःकरणापासून, खूप मनापासून स्वामींची सेवा करत होते. आणि स्वामी भक्तांनो, काल सकाळी जेव्हा मी दूध तापवत होती, त्यामध्ये दूध तापवलं, थंड झालं, तर त्यामध्ये मला अक्षरशः त्यामध्ये आपट्याचे पाने दिसू लागले. हा संकेत मी बघितला आणि आम्हाला हॉस्पिटलला जायचं होतं, कारण माझं त्या दिवशी चेकअप करायचा होता. मग आम्ही हॉस्पिटलला गेलो आणि तिथे गेल्यानंतर पुन्हा एकदा रिपोर्ट वगैरे केले तर डॉक्टर म्हटले, हे कसं आश्चर्यचकित घटना आहे, असं माझ्या आयुष्यात कधीही घडलं नाही, तुमच्यासोबत हे कसं घडलं? कारण माझे रिपोर्ट हे पूर्णपणे नॉर्मल आले होते. हा आनंद माझा गगनात मावत नव्हता. एवढं सर्व असताना रिपोर्ट कसे नॉर्मल आले? डॉक्टर म्हटले, खरंच देवी शक्ती आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि त्यानंतर मी आनंदामध्ये ज्यांनी मला सेवा दिल्या होत्या तिथे त्यांना कॉल केला, त्यांना सर्व सांगितलं. त्यानंतर आम्ही मठामध्ये गेलो. मी इतकी रडले, इतकी रडली की मला ते रडूच आवरत नव्हतं. स्वामींना पेढे वगैरे घेऊन गेले. स्वामी, आज तुम्ही मला जे जीवन दिलं आहे ते तुम्ही दिलेलं आहे, तुमच्यामुळे मी आज इथे आहे, जिवंत आहे. तुमच्या सेवेमध्ये खरंच खूप ताकद आहे, तुम्हीच हे सर्व काही करून घेतलं. मी तुम्ही हे दिलेलं जीवन तुमच्या सेवेमध्ये घालवण्याचा खूप प्रयत्न करेन. तुम्ही माझ्याकडून सेवा करून घ्या आणि जे कोणी दुःखित पीडित असेल त्यांना माझ्याकडून सेवेकरी बनवा, हीच तुमच्या चरणी प्रार्थना करून खूप रडले. सर्वांना खूप आनंद झाला. कालचा दिवस माझ्यासाठी खूप सोन्यासारखा होता. खरंच स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये सोनं पेरलं असं म्हणायला देखील हरकत नाही. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग मी पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे स्वामींसाठी केला, महाआरती झाली. त्यानंतर आम्ही गाडी धुत होतो. गाडी धुताना काय झालं स्वामी भक्तांनो, मी एक ज हे होतं आपलं जो जग असतो तो जगाने पाणी काचेवरती टाकलं, शॅम्पूचं पाणी केलं होतं, टाकलं तर त्यामध्ये अक्षरशः प्रत्यक्षात स्वामी महाराज दिसू लागले. स्वामींची प्रतिकृती तयार झाली. हे बघितल्यानंतर मला खरंच खूप म्हणजे खूप आनंद झाला की स्वामींनी प्रत्यक्षात येऊन स्वामींनीच माझे हे रिपोर्ट नॉर्मल आणले आणि स्वामींनी खरंच दाखवून दिलं की हम गया नहीं जिंदा हो. दर्शनही दिलं आणि जे काही होतं तेही स्वामींनी पूर्णपणे नाहीसं केलं. यापेक्षा दुसरं काय आनंदाचं असू शकतं? विश्वास, श्रद्धाभाव हा खूप महत्त्वाचा आहे. काल माझ्या जीवनामध्ये माझं जीवन स्वामींनी पुन्हा एकदा आनंदाने भरून टाकलं. जेवढं दुःख, जेवढे मी रडली होती एका वर्षामध्ये, तेवढ्या त्यापेक्षा जास्त आनंद स्वामींनी काल मला दिला. स्वामी भक्तांनो, माझा एक दुसरा एक असा अनुभव आहे की मी एकदा अशीच मठामध्ये गेली होती. दुपारची वेळ होती, कोणीच नव्हतं आणि त्यावेळेस मी आणि माझे स्वामी आम्ही दोघंच होतं. मी खूप रडत होती, कारण प्रत्येकाला जे काही आपलं दुःख असतं ते स्वामींपुढे व्यक्त करताना डोळ्यातून पाणीच येतं. मीही या आजारामुळे खूप दुःखी असायची, कंटिन्यू मी डिप्रेशनमध्ये असायची आणि मी स्वामींशीच बोलायची, दुसऱ्याशी कोणाशीच बोलत नव्हती. मठात कोणी नव्हतं, जणू काय मी आणि स्वामी आम्ही दोघंच बोलत बसलेलो होतो. स्वामींना मी म्हणत होती की स्वामी, मला काहीतरी प्रचिती द्या ना, तुमचं मला दर्शन तरी द्या. मला माहीत आहे मी जगणार नाही, पण तुमचं जर मला दर्शन झालं तर मला खूप छान वाटेल आणि मी सुखाने जाईल, असं मी स्वामींना म्हणत होती. तेवढ्यामध्ये काय झालं की एक कधीही न मी बघितलेला श्वान तेथे आला आणि तो माझ्यापुढे येऊन उभा राहिला. दोन मिनिट मला असं वाटलं की हा कुठून आला आणि कशाला आला. माझ्याकडे खाण्यासाठी द्यायला काही नव्हतं. तो जणू काय मला खाण्यासाठी काहीतरी मागत होता. तर मी मला असं वाटलं की माझ्याकडे खायला काहीच नाही, म्हणून मग मी काय केलं, समोर दुकान होतं, तिथे म्हटलं एक बिस्किट पुडा त्याला खाण्यासाठी घेऊन यावा. म्हणून मी दुकानात गेले, बिस्किट पुडा वगैरे घेऊन आले. तर बघते तर काय, तिथे कोणीच नव्हतं. मी त्याला सर्वत्र शोधलं, बाहेर शोधलं, आतमध्ये शोधलं, तर तो मला कुठेही दिसत नव्हता. मी सर्वांना विचारलं की बाहेर जे लोक दुकानात होते, तुम्हाला एक श्वान बाहेर जाताना दिसला का? तर ते म्हटले नाही, इथून कोणीही गेलं नाही. आणि मी फक्त दोन मिनटासाठी गेले होते आणि एव दोन मिनटामध्ये तो एवढ्या लांब कुठे जाणार? रस्त्यावरही बघितलं, कुठेच मला तो दिसला नाही. तेव्हा कळालं की प्रत्यक्षात महाराज आले होते मला दर्शन देण्यासाठी. मी खूप बावळट आहे की मी स्वामींचं दर्शन घेतलं नाही. त्यांना जे मागत होते त्यांनी मला दिलं होतं, असं मी म्हटलं. त्यानंतर मी स्वामींना म्हटले होते की स्वामी, असं दर्शन देऊ नका की असं दर्शन द्या की जे मला कळेल की तुम्ही आहात म्हणून आणि तुम्ही आणि इतरांनाही तुमचं दर्शन होईल, असं मला दर्शन द्या, असं म्हटले. आणि काल स्वामींनी खरंच तसंच दर्शन मला दिलं आणि मी खूप भरून पावली. खूप छान वाटलं स्वामी भक्तांनो. माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव आज हा मला आलेला आहे, तो तुमच्यासोबत शेअर करावा असं मला वाटलं, म्हणून हा अनुभव आज मी इथे शेअर केला आहे. असा माझा हा अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.